शरद पवार SANGLI त भाजपला दिला धक्का. माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख यांनी भाजपला सोड चिठ्ठी देत तुतारी हातात घेतली आहे. राष्ट्रवादीचे नेते शरद पवारांनी SANGLI त दाखल होताच भाजपला जोरदार धक्का दिलाय. भाजपाचे खानापूर आटपाडीचे माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख यांनी भाजपला सोडचिठ्ठी देत तुतारी हातात घेतली आहे. भाजपाने आम्हाला शिवसेनेला विकल्याचा घणाघाती आरोप करत भाजपा सोडल्याचं स्पष्ट केलंय. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात आपण जाहीर प्रवेश केल्याचं शरद पवारांच्या भेटीनंतर राजेंद्र अण्णा देशमुख यांनी स्पष्ट केलंय. भाजपाने आम्हाला शिवसेनेला विकल्याचा घणाघाती आरोप राजेंद्र अण्णा देशमुख यांनी केला आहे आणि त्याबरोबरच आगामी विधानसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातून आपण इच्छुक असल्याचं देखील राजेंद्र अण्णा देशमुख यांनी स्पष्ट केलं आहे.
मतदारसंघाची काय बाबत काय चर्चा झाली का?
मतदारसंघ हा राष्ट्रवादीकडेच जाणार आहे आणि त्यांचा आमदार होणार आहे.
तुम्ही इच्छुक आहे?
मी इच्छुक आहे, एक नंबर ना.
कुठली राष्ट्रवादी पण ajitpawar गट?
शरद पवार.
सध्या तुम्ही भाजपाचे आहात,
मी राष्ट्रवादीत आलोय, सांगा.
झालं, अधिकृत झालं.
घोषणा म्हणायची प्रवेशाची
घोषणा प्रवेशच म्हणून सांगा की घोषणा काय.
म्हणजे राष्ट्रवादीचे पुढचे उमेदवार तुम्हीच आहात.
होय, आता तर माझ्या ह्यानं तर मी आहे, उद्या.
थोडं व्यवस्थित घेतलं.
नमस्ते, मी राजेंद्र देशमुख पवार साहेबांना भेटायसाठी आलो. मी आता राष्ट्रवादीत आहे, BJPमध्ये होतो कालपर्यंत, आता राष्ट्रवादीमध्ये आलो आहे. तिकिटाची मागणी केली, साहेबांच्या तब्येतीची चौकशी केली. जयंत पाटील साहेब नसल्यामुळं परत आपण ह्याच्यावरती चर्चा करूया म्हणून त्यांनी सांगितलं आणि मी इच्छुक आहे ह्या
कुठला मतदार
खानापूर मतदारसंघामध्ये
का हा निर्णय का घ्यावा लागला तुम्हाला राष्ट्रवादीमध्ये यायचा?
लोक आग्रहासाठी,
नाही, प्रवेश कधी होणार आहे?
लोकांच्या
प्रवेश कधी होणार आहे राष्ट्रवादी झाल्यासारखंच आहे.
प्रवेश आता झाला आहे सारखाच आहे माझा. हां, बरोबर. सदाशिव पाटील आहेत, ते पण आग्रही आहेत, त्यामुळं आम्ही ठरवू काय करायचं आहे ते एकत्र.
कुणाचं पारडं जड आहे आत्ताच्या बैठकीनुसार असं तुम्हाला वाटतंय
मला वाटतं माझं फार जड आहे.
उमेदवारी हा एकमेव अजेंडा तुमचा आहे प्रवेश करण्याचा, का आणखीन भाजपामध्ये काय त्रास होत होता?
भाजपनं खरं म्हणलं तर शिवसेनेला आम्हाला विकलंच,
बर.
म्हणजे आम्हाला शिवसेनेला तिथं तिकीट दिलं, भाजपनं स्वतः घेतलं असतं तर मग त्यामध्ये काय आहे ते आम्ही बघितलं असतं, पण त्यांनी शिवसेनेला देऊन टाकला, त्यामुळं आम्हाला पण आमच्या लोकांना ते पटलं नाही.
का? महायुतीमधून eknathshinde गटाचे जे बाबर आहेत ते या ठिकाणी प्रामुख्याने त्यांना उमेदवारी मिळेल असं सांगितलं जाते, त्यामुळे तुम्ही हा तातडीचा निर्णय घेतलेला आहे.
हां, कसं आहे, 1999ला मी सिटिंग आमदार असताना राष्ट्रवादीला मी जागा सोडली, त्यांचा आमदार निवडून आणला आणि 5 टर्म मला बसायला लावलेला आहे.
बरोबर आहे. 5 टर्ममध्ये थांबल्यावरती माझा विचार करावा हा माझे प्रामुख्यानं आमच्या जनतेची सुद्धा आग्रहाची विनंती आहे.
पवार साहेबांनी काय तुम्हाला उत्तर दिलं या बाबतीत?
उत्तर हे जयंत पाटील आल्याशिवाय होणार नाही. जयंत पाटील ते दोघंजण येऊन सर्वे त्यांचा बघतील आणि सांगतील.
Bureau report, SBN Marathi, Sangli.